नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा क्रीडा यूट्यूब चॅनल आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ग्रामसेवक भरती दोन हजार पंचवीसबद्दल संपूर्ण डिटेल माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहे. ग्रामसेवक या पदाचे नाव नुकतेच काय करण्यात आले आहे, तर ग्रामपंचायत अधिकारी असे नाव बदल करण्यात आलेले आहे बघा. आणि आता या पदाची पात्रता काय असणार आहे, अभ्यासक्रम काय असणार आहे, पगार कसा असणार आहे, बढती म्हणजे प्रमोशन कसं असणार आहे, संपूर्ण व्हिडिओ आपण बघणार, याच्यामध्ये माहिती बघणार आहे. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघायचा आहे बघा. तर चला आता बघूया पात्रता काय असणार आहे नेमक्या बघा. तर तुम्हाला सर्वप्रथम तुम्ही बारावी पास असणं गरजेचं आहे. बारावी बारावी पास असून चालत नाही, तर साठ टक्के गुणासह तुम्ही बारावी पास असणं गरजेचं आहे बघा. आणि यामध्ये तुम्ही कोणतीही पदवी जर तुम्ही बारावीमध्ये साठ टक्के घेतलेले असतील, त्याच्यानंतर तुमची कोणतीही पदवी जर घेतली असेल तुम्ही, तरीसुद्धा तुम्ही या भरतीसाठी काय तर पात्र असाल. म्हणजे साठ टक्के गुणासह बारावी पास, त्याच्यानंतर कोणतीही पदवी किंवा कृषीची पदवी गरज असणं गरजेचं आहे, जे की समजा नाही तर मग समाजशास्त्राची पदवी असणं गरजेचं आहे किंवा कृषीचा डिप्लोमा देखील असणं गरजेचं आहे. यामध्ये तुम्ही काही जरी केलं असेल पण कृषीचा डिप्लोमा हा कमीत कमी तीन वर्षाचा असणं गरजेचं आहे बघा. तीन वर्षाचा डिप्लोमा पाहिजे तुम्हाला हा, तर तुम्ही काय असता तर पात्र असता. त्याच्यानंतर तुम्ही M S C I T केलेली पाहिजे. M S C I T जर केलेली नसेल तर तुम्ही नंतर जॉब लागल्याच्या नंतर दोन वर्षानंतर देखील तुम्ही काय करू शकता, तर M S C I T certificate त्यांना देऊ शकता. किंवा तुम्ही M S C I T नसेल, ट्रिपल सी हा कोर्स केलेला असेल किंवा दहावीमध्ये I C T हा विषय जरी घेतलेला असेल तरी तुम्ही काय असाल तरी पात्र असाल बघा. बघा सर्वप्रथमची पात्रता काय, मग तुम्ही बारावी पास, ते बी काय साठ टक्के गुणासह, ह्या पात्र तुम्ही लक्षात ठेवा. यापैकी तुम्ही कोणतीही पात्र धारण करत असले तर तुम्ही काय असाल तर पात्र असाल बघा. आता नेक्स्ट पॉईंटकडे जाऊ बघा आपण, ते म्हणजे तुमचं वेतन काय असणार आहे बघा. आता पहिले जर बघितलं तुम्ही जेव्हा कंत्राटी भरती होत होती तर तेव्हा काय केलं जायचं, तर स्टार्टिंगला फक्त तुम्हाला किती तर साठ हजार रुपये म्हणजे सहा हजार रुपये पेमेंट दिलं जायचं बघा, सहा हजार रुपये. नंतर ते वाढवलं जायचं. तर आता वेतन आणि मानधन कसं असणार आहे बघा, सोळा हजार रुपये असणार आहे बघा. पहिले किती तर तीन वर्षे सोळा हजार रुपये वेतन असणार आहे. नंतर तुम्हाला किती पंचवीस हजार ते ऐंशी हजार, म्हणजे बघा सरळ सेवामध्ये भरती झाली तुम्ही तर पंचवीस हजार ते किती ऐंशी हजार रुपये तुम्हाला वेतन असणार आहे. लक्षात ठेवा किती वेतन असणार आहे तुम्हाला, मग पंचवीस हजार ते ऐंशी हजार एवढं तुम्हाला वेतन असणार आहे बघा. समोरचा पॉईंट बघू आता बघा, नेमकं बढती म्हणजे तुमचं प्रमोशन कसं होणार आहे बघा. तुम्ही आता जॉईन होणार समजा, तर जॉईन कसे होणार तुम्ही, जॉईन कोणतं पद असणार आहे तुमचं स्टार्टिंगला, तर तुमचं असणार आहे ग्राम विकास अधिकारी बघा. काय असणार तुम्ही म्हणजे ग्रामपंचायत अधिकारी, ग्राम विकास अधिकारी नाही, तुम्ही असणार आहे ग्रामपंचायत अधिकारी असणार आहे बघा. तुम्ही या पदावर तुम्ही रुजू होणार. त्याच्यानंतर तुमची बढती होणार बघा विस्तार अधिकारी, त्याच्यानंतर तुम्ही होणार विस्तार अधिकारी होणार. त्याच्यानंतर त्याच्यानंतर तुमची बढती होणार. आणि ही बढती जी होती किती तर दहा वर्षांनी होत असते बघा. मग ग्रामपंचायत अधिकारीच्या नंतर तुमची विस्तार अधिकारी बढती होणार. विस्तार अधिकारीच्या नंतर तुमची काय होणार तर सहाय्यक गट विकास अधिकारी बघा. काय सहाय्यक गट विकास अधिकारी या पदावर तुमची बढती होणार. म्हणजेच याला आपण काय म्हणतो तर याला आपण म्हणतो असिस्टंट बी डी ओ बघा. या पदावर तुमची नंतर दहा वर्षांपहिले इथे बढती होणार विस्तार अधिकारी, नंतर दहा वर्षांनी तुमची त्याला आपण असिस्टंट बी डी ओ म्हणतो. आणि त्याच्यानंतर जी भरती होणार तुमची ती होणार बी डी ओ बघा. आणि हे पद आपल्याला माहिती आहे कुठून तर एम पी एस सीमधून भरला तर आपल्या या पदापर्यंत तुमची भरती होणार आहे बघा. किती जवळपास तीस वर्षानंतर तुम्ही बी डी ओ पदापर्यंत जाऊ शकता. तर अशी भरती असणार आहे बघा. आणि ही किती तर दहा दहा वर्षाच्या गॅपनं होणार आहे बघा. ह्या देखील महत्त्वाचा पॉईंट आहे, लक्षात ठेवा बघा. आणि अभ्यासक्रम जर बघितला तुमचा तर यासाठी तुम्हाला अभ्यासक्रम काय असणार आहे तर बघा हा तुमचा पेपर जो असणार आहे हा पेपर तुमचा किती दोनशे गुणासाठी पेपर होणार आहे बघा. दोनशे गुणासाठी पेपर होणार आहे. टोटल अभ्यासक्रम काय आहे सगळं बघणार आहे आपण बघा. तर काय असणार आहे तुमचं पहिलं असणार आहे मराठी. मराठी तुम्हाला किती असणार आहे तर बघा तुम्हाला असणार आहे पंधरा क्वेश्चन आणि त्याचं गुण जर किती बघितले आपण तर तीस मार्कसाठी तुम्हाला हे पंधरा क्वेश्चन असणार आहे. त्याच्यानंतर असणार आहे तुम्हाला इंग्लिश बघा. इंग्लिश असणार आहे सेम पंधरा क्वेश्चन आणि हे देखील किती असणार आहे हे बघा, हे देखील तीस मार्क असणार आहे बघा, तीस मार्कासाठी असणार आहे ते. त्याच्यानंतर असणार आहे तुम्हाला जी के जी एस, त्याला आपण सामान्य ज्ञान म्हणतो. हे देखील किती क्वेश्चन असणार आहे तर हे देखील पंधरा प्रश्न असणार आहे बघा, तुम्हाला पंधरा क्वेश्चन असणार आहे आणि हे देखील सेम तीस मार्कासाठी असणार आहे बघा. त्याच्यानंतर असणार आहे तुमचं गणित आणि बुद्धिमत्ता. गणित आणि काय तर बुद्धिमत्ता असणार आहे, हे देखील पंधरा क्वेश्चन असणार आहे सेम तीस मार्कासाठी. आणि त्याच्यानंतर तुमचा असणार आहे तांत्रिक घटक बघा. हा तांत्रिक घटक खूप इम्पॉर्टंट रिझल्ट ठरणारा घटक असतो तुमचा. याचे असतात जवळपास शं चौदा म्हणजे चाळीस क्वेश्चन आणि हे असतात आपले बघा जवळपास ऐंशी मार्कासाठी. ऐंशी मार्कासाठी तुम्हाला हे चाळीस क्वेश्चन विचारलात म्हणजे रिझल्ट ठरवणारा टॉपिक असतो बघा कोणता तर तांत्रिक. त्याच्यानंतर तुम्हाला लँग्वेज तर करायचं आहे, मराठी पण करायचं आहे, इंग्लिश पण करायचं आहे, जी के पण करायचं, गणित बुद्धिमत्ता करायचे, पण इथे किती पंधरा पंधरा क्वेश्चन असतात बघा. हा तुमचा अभ्यासक्रम असतो, त्यामुळे या थ्रू जाणे तुम्हाला गरजेचं असतं बघा. आणि हा अभ्यासक्रम कंप्लीट करणं गरजेचं आहे. आणि तुम्ही जर बघितलं तर यासाठी जी के जी एससाठी जर बघितलं तुम्ही तर सध्या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपण डेली काय फ्री व्हिडिओ लेक्चर अपलोड करत असतो बघा, फ्री. तर तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल तर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन आणि लेक्चर तुम्हाला भेटत चालतील.
बाकी लवकरच आपण जर आपण तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन केलं, आपलं डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम चॅनलचं लिंक दिले, तिथे तुम्हाला मराठी आणि इंग्लिश व्होकॅब्युलरी देखील बघायला भेटतं. डेली आपण मराठी आणि इंग्लिश व्होकॅब्युलरी तिथे अपलोड करत असतो. बघा, हा तुमचा अभ्यासक्रम आहे आणि हा तुम्हाला लवकरच बघा, आता लवकरच ग्रामसेवक भरती, आता आपण बघितलं आपण सरळ सेवा भरतीला जवळपास सुरुवात झालेली आहे, त्यामुळे तुमची ग्रामसेवक भरती ही लवकरच येणार आहे. त्यामुळे तुम्ही आता जास्त वेळ नाही, तुमची जवळपास तीन चार महिन्यामध्ये सगळ्या स्पर्धा परीक्षेला सुरुवात होणार आहे. सरळ सेवा भरतीला तीन चार महिन्यामध्ये आता बघितलं आपण तर पुढच्या दोन महिन्यामध्ये जवळपास सगळ्या ॲड यायला सुरुवात होईल. म्हणजे तुमच्याकडे फक्त तीन ते चार महिन्याचा वेळ असणार आहे. त्यामुळे तुम्हाला आता वेळ न वाया घालता काय तर अभ्यासक्रमाला सुरुवात करणं गरजेचं आहे बघा. आणि हे तुमचं जर बघितलं हा संपूर्ण सिलेबस असणार आहे, अभ्यासक्रम असणार आहे तुमचा ग्रामसेवक भरतीचा. त्यामुळे हा अभ्यास डोळ्यासमोर ठेवून तुम्हाला अभ्यास करायचा आहे. आणि बाकी गोष्टी जर राहिल्या तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिले, तिथे नेहमी अपडेट देत असतो आपण. भरती आली तर तिथे अपडेट देत राहू, तुम्ही ते जॉईन करून ठेवायचं आहे, म्हणजे तुम्हाला रेग्युलर अपडेट भेटू शकतील. चला विद्यार्थी मित्रांनो, भेटूया नेक्स्ट लेक्चरमध्ये नेक्स्ट व्हिडिओसोबत. तोपर्यंत thank you.